Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिंगणघाट भाजपा नेत्याने आमदार समीर कुणावर यांच्या केला जोरदार हल्लाबोल, आमदाराच पितळ उघडं पाडलं. हिंगणघाट येथील भारतीय जनता पक्षाचे नेते Sunil Dongre यांनी भाजपा आमदार समीर कुणावर यांना घरचा आहेर दिला आहे. यावेळी त्यांनी आमदार समीर कुणावर यांच्या कार्यप्रणालीवर जोरदार टीका केली आहे. हिंगणघाट येथील भाजपच्या नेते Sunil Dongre हे हिंगणघाट नगर परिषदच्या भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका शुभांगी डोंगरे यांचे पती असून ते शिवाजी वार्ड आणि सिंधी कॉलनी प्रभागाचे अध्यक्ष आहे. त्यांची कार्यकर्त्याचा एक बैठकीत आमदार समीर कुणावर यांच्यावर खळबळजनक आरोप करत त्यांचे पितळ उघडे पाडले आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार समीर कुणावर यांची तिसऱ्यांदा निवडून येण्याची आशा एक स्वप्न राहील की ते सत्यात येईल हे बघावे लागेल. हिंगणघाट शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे होत असताना कुठल्याही नगरसेवकांना आमदार समीर कुणावर यांनी विश्वासात घेतले नाही, असा आरोप मागील अनेक दिवसापासून सुरू आहे. नव्याने पक्ष प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांना जिल्हा तालुका स्तरावर नेमणुका दिल्या जात आहे. पण अनेक वर्षांपासून पक्षासाठी एकनिष्ठ राहिलेले कार्यकर्त्यांना डावलण्यात येत आहे. त्यामुळे अनेक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आमदार समीर कुणावर यांनी मोहभंग केला आहे. एकमेकांना खुश करण्याचा नादात एकनिष्ठ राहिलेले कार्यकर्त्यांना दुखी करण्याचं काम हिंगणघाट भारतीय जनता पक्षात सुरू आहे. सर्व भाजपा पदाधिकारी यांना शोभतील अशा भूमिका आमदार समीर कुणावर घेणार आहेत का, याकडे अनेक कार्यकर्त्या डोळे लावून वाट पाहत होतो, पण हे सर्व फोल ठरले आहे असे चित्र दिसून येत आहे.
उत्तर राहतो म्हटलं. आणि ज्या ज्या पक्षात मी एवढे वर्ष घालवले, जर तिथं मला मताचा अधिकार नाही आहे. आणि मी आजपर्यंत जे झुकत होतो म्हटलं फक्त लोकांचे कामं झाले पाहिजे. किंवा जसं महेंद्र महेंद्र भाऊनं काम सांगितलं, हे डायरेक्ट नाही सांगू शकत त्या पद्धतीनं. मी जाऊन चलो मेरे साथ मैं बताता आणि त्या पद्धतीनं काम करून देतो. फक्त लोकां म्हणजे आलेल्या गरजूचं समजा माझ्या वार्डातलीही कामं असं, माझ्या वार्डातल्या कोणत्या कर्मचाऱ्याची, तर फक्त मी त्याच्यासाठी आहो का मग तुमच्यापाशी कोणते वाईट लोक आणले का, स- हे सट्टेवाला आहे बा, ह्या भाऊ याचं खटखट चालू द्या असे म्हणणारे कुठं आणले, भाऊ याचा दारूचा धंदा आहे तर याचा दारूचा धंदा चालू झाला पाहिजे असं सांगणारे कुठं आणले?
तो मैं दे रहा हूँ ना. वाले जुएवाले उलटे सीधे कामावाले कोणते लोक आणले आणि कोणते कामं करून घेतले, बरोबर आहे.
इथं कर्मचारी असो आपले का व्यायामशाळेचं काम असो का हेच असो, याच माध्यमातून आहे ना. माय पर्सनल का काम आहे? काहीच नाही. हे तर मी माझ्या स्वतःच्या दमावर करतो.
तर ते स्टँड आपण स्वतः जाऊ, त्याच्यामध्ये काय हात जोडायचे आहे का साहेब, हे झालंच पाहिजे.
मग
तर स्वतःच आपण सक्षम आहोत एवढे, आपण स्वतःचे आपण स्वतःचेही करतो ना आपण इतरांचेही करतो. तरीसुद्धा पक्षात राहून अर्थ काय मग? पक्षाचं टेरस काय? का फक्त सिम्बॉल लावून दिला आहे का हा आहे बा माझ्या मागे झालं?
बस.
पण त्याला काय आहे आपल्यापासून काही?
आमचे याचे लहरे पटवून द्या.
कार्यकर्ता पुन्हा जोडायचे की तोडायचे त्याच्यातून?
प्रत्येक जो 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 भाऊ याच्यातले बहुतेकसे जण, खूपसे जण, हा दत्ता झाला, तो हा झाला, कैलास झाला, असे ब अमन झाला, असे बहुतेकसे जण जुळलेले आहे. पण ते तर ते वारंवार भाऊ कोणतंही पद नवनियुक्त झालं, भाऊ तुम्हाला पद नाही झालं का, भाऊ तुम्ही पाहिजे होते या पदावर, त्याला माहीत आहे माझ्या, भाऊ तुम्ही या पदावर पाहिजे होते, अरे अरे आणा अक्रम इथं, अरे अध्यक्ष है बात तू अभी, अरे मास्टर को फोन लगा ना. तर एवढ्या याच्यातही कधीच असं हे नाही, तुम्ही एखाद्याले पद द्यासाठी तुम्ही बावनकुळेला फोन लावून हलवू शकता. झालं ना, तुम्ही पाहिलं ना, मी कधीच नाही त्या भानगडीत राहिलो. मी याच समाधानी राहिलो का सर्व आपल्या माध्यमातून लोकांचे कामं होतात, त्याच्यातच आपण समाधानी राहिलो आजपर्यंत. संदीप निकाली निघाला, तोच प्रयत्न केला, वही प्रयत्न किया मैंने अभी तक, लेकिन एक स्तर पे, आखिरी के स्तर पे यह आया कि अपनी भूमिका कहाँ है, अपना ही अस्तित्व कहाँ है, कुछ नहीं.
तरी आता सगळ्यात एक छोटंसं मत आहे, आपला स्वाभिमान डावलून तू काहीही करू शकतो.
बरोबर.
आम्ही तुझ्या सोबत आहोत सगळे, सगळ्यात मी फक्त आपला स्वाभिमान गहाण नाही ठेवायचा.
लाचारी पत्करून जगण्यात अर्थ नाही.
लाचारी पत्करून जगण्यात काय अर्थ नाही. आपण पहिले नाही पत्करली, समोरही नाही पत्करली.
आ-
आम्ही आम्ही जेवढं सुद्धा
आपलं घर चालते आहे तर करायला पाहिजे. घर चालत नाही, मान सन्मान नाही.
नाही नाही, तो त्या पार्टीच्या गोष्टी जाऊ दे, तर त्याच्यात लाचार लोक राहत असेल त्या पार्टीचे त्याला टिकून आहे, पण तुझ्या स्वतः ते हे गट आहे का तू लढवई आहे पहिलेपासून.
जाणून हा स्वाभिमान गहाण ठेवून नाही राहत. तुला तुला काय वाटते?
तुम्ही निर्णय घ्या.
हा,
आम्ही तुझ्यासोबत आहोत हे सांगतोय.
तुम्ही निर्णय घ्या.
आम्हाला पक्ष नाही पाहिजे, कोणताच पक्ष नाही आमचा.
पैसा पैसा नाही पाहिजे तुझ्या, काही नाही पाहिजे, तू म्हणशील त्या मार्गावर सगळेच्या सगळे चालत.
बस फक्त तू तुला जर वाईट वाटत असेल तिथं राहून तुझा पदोपदी अपमान होत असेल तर काही अर्थ
हा
दोघांच्या डोळ्यात पाणी येऊन राहिलं याच्यासाठी मग चालते काय विषय नाही ना.
हेच सांगतोय ना. आणि ह्या काही पक्षाची मिटिंग नाही, हे घरची मिटिंग आहे.
हा, ते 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 कांदे होय.
म्हणजे मन मन भरून
<laughs> हा,
हे घरची मिटिंग आहे.
आलं ना त्याचं.
घरची मिटिंग आहे.
तो आमच्या जर मन बरोबर गेलं, आम्हाला तुम्ही कंडिशन सांगितलं, आमचं शंभरातून एकच
आणि मग असे
प्रत्येक वेळेस मन कठोर करून काम करणं.
म्हणणं आहे की आपला स्वाभिमान गहाण ठेवून तू काम करू नको.
पण तुम्ही असे दोन चार लोक गावात असे आहे का तुम्हाला काही पक्षाची जरूरत नाही?
तेच सांगतोय ना मी त्याला, हे घरची मीटिंग आहे, तुझा मित्र परिवार मोठा, तू पक्षाला पाहून तू लाईक नाही करत, तुझं स्वतःला तुझी ओळख आहे, तुझी स्वतःची ओळख आहे हिंगणघाटामध्ये.
दोन चार लोक असे आहे यायला पक्षाची जरूरत नाही. हा, हे अपक्ष राहिले आणि काही बी राहिले, कुठं नाही बी गेले तरी
तुला तुझं स्वतः अस्तित्व कायम केलेलं आहे,
हा तो कायम ठेव.
तो कायम ठेव बस, बाकी
हो, व्यक्
लोकांसारखं लाचारी पत्करून काही करण्यात मजा नाही आपले.
काही करायची गरज नाही.
स्वतःचा व्यक्तिमत्वाचा जो ठसा उमटवला आहे तो तसा कायम राहिला पाहिजे.
बस जो तसाच तर
अरे बाबा, आपणच घडवलं ना त्याले. हो, हे आपणच घडवणारे होय ना.
पक्ष म्हणजे काही आमदार म्हणजे पक्ष नाही होत, एका शब्दात काय बोलतो स्पष्ट.
मग मग
त्याच्यासोबत जनता जुळल तेव्हा तो आमदार बनल ना.
हो,
नाही तर काय तर.
एकटा माणूस मत देऊन तो आमदार बनणार आहे का?
नाही नाही.
आणि असे लोक याच्यापाशी आहे जे तळागाळाच्या लोकांना घेऊन चालते ना रे. आणि शिवाजीवाड्यात कोणी नाव घेईल त्याच्या मतदारसंघात तर तो पक्षाला पण मतदान नाही करत, Sunil Dongre पण मतदान करत.
बरोबर आहे. आधी जर कुणाची जर ताकद असेल तर फक्त Hinganghat मध्ये Sunil Dongre आहे. कारण म्हणजे प्रत्येक माणूस जे आहे ना, असे खूप सारे असे लोक आहेत जे फक्त पैसा वाटते आणि ते मतं घ्यायचा विचार, पण तसे काही लोक नाही राहत ना.
तेच ना, त्यांना
आज तुझ्या श्रद्धेवर, तुझ्या विश्वासावर लोक त्याला मतदान करते,
तुझ्या शब्दावर इथं सगळेजण उपस्थित झाले आहे, पक्ष पाहून आले,
कारण पब्लिकला फेस सेल करावं लागते ना लोकांना.
त्या माणसाले असं एवढं हे झालं का त्याच्यापाशी आता लय लोक आहे, त्याला काही
हा तुझा मित्र परिवार आहे.
जल्दी से मिलना चाहिए.
म्हणजे मोठं बा.